हॅलो, तुम्हाला जर मला खरंच मनापासून सपोर्ट करावा असं वाटत असेल तर माझा लॉंग व्हिडिओ मोठा पाहावा. कारण कसं आहे, लॉंग व्हिडिओ मोठा पाहिला तरच ते यूट्यूब तुम्ही जे सबस्क्राईब केलं ते ग्राहीत धरतं, नाहीतरी ग्राहीत धरत नाही. शॉर्ट व्हिडिओज पाहिल्यानंतर जर तुम्ही मला फॉलो केलंच तर तो ग्राहीत धरत नाही. तुम्ही माझा मोठा व्हिडिओ म्हणजे लॉंग व्हिडिओ पाहावा तेव्हाच तो तुम्ही केलेलं फॉलो मला मिळतं, नाही तर नाही मिळत. मनापासून धन्यवाद, तुम्ही माझे लॉंग व्हिडिओ पाहता आणि मला फॉलो करता. तर प्रत्येकाला जर मला खरंच मनापासून सपोर्ट करायचा असेल तुम्हाला आणि वाटत असेल आणि करा सपोर्ट मला, <laughs> खरंच करा, कारण लॉंग व्हिडिओ तुम्ही पाहिल्याशिवाय तुमचं जे फॉलो केलेलं आहे मला, तुम्ही मला छोटीशी एक हेल्प केली आणि तुमचा एक सबस्क्राईब एक लाईक मला खूप मोलाचा आहे. तुमचा एक लाईक आपण खूप चांगल्या शुभ कार्यासाठी वापरणार आहोत. शुभ कार्य म्हणजे एक हेल्प आहे ती. शुभ म्हणजे काय दुसरं लग्न वगैरे असं काय नाही कोणाचं, तर वापरणार आहोत तुमचा एक फॉलो, फक्त एक फॉलो पाहिजे मला. तर नक्कीच तुम्ही मला वाटते की मला फॉलो नक्की करचाल, कारण तुमचा एक फॉलो मोठा लॉंग व्हिडिओ हा असेल तर तुम्ही मला नक्कीच फॉलो करेल. धन्यवाद फॉलो केल्याबद्दल.